काल राज्यभरामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा केला गेला. मुंबईमध्ये मात्र दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलेलं आहे. मुंबईमध्ये 2 गोविंदांचा मृत्यू झालेला आहे. अंधेरीमध्ये 14 वर्षांच्या गोविंदाचा तर मानखुर्दमध्ये 32 वर्षीय गोविंदाचा मृत्यू झालाय. तर जवळपास 100 गोविंदा जखमी झाल्याची देखील माहिती मिळतेय. तर मुंबईमध्ये उत्साहामध्ये हा दहीहंडी उत्सव साजरा केला गेला. अनेक गोविंदा पथकांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता. मात्र या उत्सवाला गालबोट लागलेला आहे. 2 गोविंदांचा मृत्यू झालेला आहे. एका 14 वर्षीय आणि 32 वर्षीय गोविंदाचा यामध्ये मृत्यू झालाय. तर 100 गोविंदा हे जखमी झाल्याचं कळतंय. तर मुंबईमध्ये जवळपास 100 गोविंदा जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर 2 गोविंदांचा मृत्यू झाल्याचं कळतंय.
Zee 24 Taas.